Happy birthday to you. Happy birthday.
जय हरी मंडळी, Happy Birthday...किर्तनासंगे या उपक्रमात मी हरिभक्त परायण संध्या महाराज गडखांबकर आमची लाडकी बहीण वैभवी गोपाल पाटील हिला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देत आहे. मित्र हो, वाढदिवशी एक झाड अंगणात लावावे, बागेत लावावे, शाळेत लावावे, त्याला फुलवावे, फळवावे, कारण झाड जगण्यास श्वास देतील, कीर्तनकृती मानव्याचा नवा विश्वास देतील. या विचाराने मी संत कबीर महाराजांचा दोहा सादर करीत आहे व आमची लाडकी बहीण एक झाड लावणार. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाला घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाला घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाला घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाला घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. आमची लाडकी बहीण हिने लावलेल्या झाडाला आजपासून मी हरिभक्त परायण सर्वांच्या वतीने राणी गुलाब असे नाव घोषित करीत आहे.
हरिभक्त परायण संध्या महाराज यांनी मांडलेल्या सूचनाला मी अनुमोदन देत आहे.
वाढदिवसाच्या
तुला मनापासून शुभेच्छा वैभवी.
Thank you, Dimple.
Happy birthday, Vaibhavi.
Prachi, thank you.
Happy birthday, Vaibhavi.
Thank you.
Happy birthday, Vaibhavi.
Thank you, Manasvi.
वाढदिवसाच्या शुभेच्छा वैभवी.
Thank you, Harshal.
Happy birthday, Vaibhavi.
Thank you, Shyam.
Happy birthday, Vaibhavi.
Thank you, Vaishnavi.
वाढदिवसाच्या शुभेच्छा वैभवी.
Thank you, Manu. माझ्या बर्थडेला भेटलेल्या झाडाला मी वाढवेल, फुलवेल आणि त्याचं रक्षण करेल.
पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी,
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
ऐसा माधव बरवा, ऐसा माधव बरवा,
ऐसा माधव बरवा, ऐसा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी,
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माटी कहे कुम्हार को,
माटी कहे कुम्हार को,
तू क्या रो दे मोही,
तू क्या रो रे मोही.
एक दिन ऐसा आएगा मैं रो दूं तो ही,
एक दिन ऐसा आएगा मैं रो दूं तो ही.
कबीरा मैं रो दूं तो ही,
कबीरा मैं रो दूं तो ही.
माटी कहे कुम्हार को,
माटी कहे कुम्हार को,
तू क्या रो दे मोही,
तू क्या रो दे मोही.
एक दिन ऐसा आएगा,
एक दिन ऐसा आएगा,
मैं रो दूं तो ही,
मैं रो दूं तो ही.
कबीरा
कबीरा
मैं रो दूं तो ही,
कबीरा मैं रो दूं तो ही.
मंडळी, मडकी बनवताना कुंभार प्रथम मातीला मातीत तुडवतो. एक दिवस हे शरीर मातीतच मिसळते, पंचतत्वात विलीन होते. म्हणून लोक हो अहंकार व्यर्थ आहे. म्हणून लोक हो अहंकार न करता नम्रतेने जीवन जगावे.
जीवन सुंदरच आहे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. शिक शिक बाळा, मराठी शाळा. शिक शिक बाळा, मराठी शाळा. Twinkle twinkle little star,
Welcome शाळा five star.
Twinkle twinkle little star,
Welcome शाळा फाईव्ह स्टार.
माझा विवेक, माझा विवेक.
विवेक. धन्यवाद.
फुले शाहू आंबेडकर,
आम्ही सारे सावरकर.
फुले शाहू आंबेडकर,
आम्ही सारे सावरकर.
स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही.
शिक शिक बाळा,
मराठी शाळा.
स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको.
वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती, पक्षीही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.